सर्वसामान्य भाविकांच्या आंतरराष्ट्रीय किन्नरपंथीय आखाड्याच्या महामंडलेश्वर पायलगिरी नंदगिरी यांनी आपल्या आदिमायेचा जागर करत यज्ञविधी आणि चांदीचा मुकुट अर्पण करण्यात आलाय. पहाटे 5 वाजता देवीची महापूजा महामंडलेश्वर पायल नंदगिरी यांच्या हस्ते होऊन अलंकार व सुमारे 4 ते 5 किलो चांदीचा मुकुट आदिमायेच्या चरणी अर्पण करण्यात आलाय. चैत्रीसाठी महामंडलेश्वर पायलगिरी यांनी शिवगाण्यांच्या सेवेतून आदिमाया सप्तशृंगी मातेचे 4 ते 5 किलो चांदीचा मुकुट बनवला. तो अर्पण करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या गौरी सावंत यांच्यासह शिवगाण्यासह दाखल झाल्या होत्या. तर शिवालय तलावापासून चांदीचा मुकुट मंत्रघोषित अभिषेक करत मुकुट विधिवत पूजा करून अर्पण ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. पूजाविधी तसेच होमपूजा करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. कीर्तन रात्री 9 वाजता देवीचे गाणे गायन करण्यात आले. आता पण लोकांनी 5-10 रुपये का असेना आमच्या दानपेटीत दान दिले. आमच्या किन्नर समुदायाच्या संयोगातून चांदीचा मुकुट शक्तिभक्ती असलेल्या आदिमायास अर्पण करत आहे.
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं होतंय की तृतीयपंथी समाजाकडून जे आमचे गुरुवर्य आहेत पायल नंदगिरी यांनी आमच्या सर्वांचं एकत्र घेऊन व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथी समाजाकडे जो बघायचा दृष्टिकोन होता की फक्त उदरनिर्वाहासाठी करतात, पण आम्हालाही माहिती की आमचं धर्माचं आणि समाजाचे आम्ही ऋणी आहोत. त्या संकल्पनेतून सर्वप्रथम महाराष्ट्रातच हा देवीसाठी मुकुट आम्ही अर्पण करतोय देवीचरणी आणि याचं संपूर्ण श्रेय आमचे गुरुवर्य पायल नंदगिरी यांचं आहे.
आतापर्यंत लोकांनी आमच्या दानपात्रात दान दिलं होतं. दान दिलं तर नुसतं दान घ्यायचं नसतं, दान ते द्यायचं पण असतं. म्हणून आज आमच्या किन्नर समाजाने आणि मी हा चांदीचा मुखवटा चढते माझ्या याच्याने, माझ्या चेल्या शिष्य परिवाराच्या.
किती किलोचा मुकुट आहे? मुकुटा किती किलोचा आहे?
बघा, दान कधी कुणाला सांगत नसतात आणि दान वाहत असतात. दान कधी कुणाला देता नाही ना, कधी त्याचं मोजमाप नाही होत.
देवी ही आमची आई आहे आणि आईसाठी केलेला हा दागिना आहे.
आणि
आणि हा हमेशा दागिना त्या देवीच्या शिरी असावा ही आमची इच्छा आहे सर्वांना.
2 दिवसात यात्रा चालू होणार आहे, भाविकांना काय उद्देश देणार आपण?
भाविकांना एकच सांगणार आहे की आता बघा, या समाजामध्ये किंवा याच्यामध्ये कसं चाललेलं आहे, सगळ्यांनी आनंदात जत्रा यावी, जत्रा करावी आणि देवीचं दर्शन घ्यावं, रांगेत यावं, रांगेत जावं आणि स्वच्छता ठेवावी.
आणि जे काही भाविक गडावरती येत असतात.
Ravindra Aher, star Maharashtra news, Nashik.